गरज आहे. हाई विषय या ठिकाणी मांडेवाळ छू आपण या ठिकाणी।
बीडमध्ये आज बंजारा समाजाची मोठी बैठक पार पडली आहे. एसटी आरक्षणासाठी बंजारा समाज आता पुन्हा एकवटला आहे. याआधी अनेक वेळा आंदोलन करून बंजारा समाजाची कोणतीही मागणी आत्तापर्यंत सरकारने पूर्ण केली नाही. मात्र जर आंध्र प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा या ठिकाणी बंजारा समाज जर एसटी प्रवर्गात येत असेल, तर महाराष्ट्रातील बंजारा समाज एसटी प्रवर्गात आरक्षण का नाही, असा सवाल बंजारा समाजातील आजच्या बैठकीमध्ये उभा केला आहे. याचबरोबर आता थेट बंजारा समाजाने थेट सरकारला इशारा देत आता एसटीतून आरक्षण घेणारच असा पवित्रा या ठिकाणी बंजारा समाजाने घेतला आहे. नेमकं काय म्हणतात बंजारा बांधव, पाहूया.
वापर करून आरक्षण देतात, तर बंजारा समाज गेले 10 वर्ष झालं मागणी करत आहे आरक्षण द्यायची, त्यांना का तुम्ही आरक्षण दिलं?
प्रत्येक लोकून विनंती करू, आपण जाणू। भाईयो, ई देखो आज बैठक, ये बैठकीन पूरा बीड जिल्हा मारो बंजारा समाज या ठिकाणी उपस्थित छ। या ठिकाणी
आणि काय मागण्या मग तुम्ही या ठिकाणी मांडत आहात?
आमची अशी मागणी आहे की बऱ्याचशा राज्यांमध्ये बंजारा समाज हा एसटी कॅटेगरीमध्ये मोडला जातो आणि जर सगळीकडे एकच भाषा आणि एकच समाज आहे, तर मग महाराष्ट्रामध्येच ओबीसीमध्ये का? आम्हाला पण एसटीमध्ये आरक्षण द्या, याच्यासाठी आम्ही आज इथे बैठक घेतलेली आहे.
काय काय मागण्या असतात यामध्ये? सरकारला काय तुमचा संदेश असेल?
सरकारला आमचं एवढंच मागणं असेल की जे आमचं हक्काचं आहे ते आम्हाला द्यावं, यासाठी आम्ही आता पुढची दिशा ठरवणार आहे.
आज बीडमध्ये किती जिल्ह्यातून बंजारा समाज आलेला आहे?
बीडमधून जवळपास सगळ्या तालुक्यांमधून बंजारा समाज हा एकवटलेला आहे.
2 दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेटियरच्या आधारे मराठा कुणबींना ओबीसी आणि कुणबी सर्टिफिकेट देण्याचं शासनाने मान्य केलेलं आहे. जर हैदराबाद गॅजेटनुसार कुणबी समाजाला ओबीसीचं सर्टिफिकेट किंवा सवलती मिळणार असतील, तर निजाम गव्हर्नमेंटमध्ये बंजारा समाज हा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये निजाम स्टेटमध्ये होता, तो एसटी ट्राईब्समध्ये होता. ट्राईबच्या सवलती त्या ठिकाणी आहेत. आणि आजही आंध्र आणि तेलंगण या दोन्ही राज्यामध्ये बंजारा समाज हा त्या ठिकाणी एसटी कॅटेगरीमध्ये येतो. जर त्या ठिकाणी एसटी कॅटेगरीच्या सवलती बंजारा समाजाला आंध्र आणि तेलंगणामध्ये मिळत असतील, तर तोच समाज स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये आलेला आहे, जो मराठवाड्याचा विशेषतः भाग आहे. त्या मराठवाड्यातल्या बंजारा समाजाला एसटीच्या सवलती मिळाव्यात याबाबतचा हे आंदोलन उभं करण्यासाठी आज बीड जिल्ह्यातला तमाम बंजारा समाज एकवटलेला आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी बंजारा समाज आलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये पूर्ण बंजारा समाजाची चळवळ उभी राहिलेली आहे. बंजारा समाजाने आज नव्हे तर गेल्या 50 वर्षापासून अनुसूचित जमातीमध्ये समावेश व्हावा म्हणून सातत्याने ही मागणी केलेली आहे. या अगोदरही वेळोवेळी महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाकडे हे प्रस्ताव पण सादर केलेले आहेत, परंतु केंद्र शासनाच्या स्तरावरती अनुसूचित जमातीमध्ये या समाजाचा समावेश अद्याप झालेला नाही आहे. परंतु आता मोठ्या प्रमाणामध्ये हा समाज जागा झालेला आहे आणि त्याला आधार म्हणून जर तुम्ही हैदराबाद गॅझेटियर लागू करत असाल ओबीसी समाजासाठी, तर तेच गॅझेटियर बंजारा समाजासाठी का लागू होऊ नये, अशा प्रकारची ही मागणी आमची आहे आणि ती प्रचंड रास्त आहे. आणि खरोखरच या अनुसूचित जमातीमध्ये बंजारा समाजाचा समावेश होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण खेड्यापाड्यामध्ये तांड्यामध्ये जर आज आम्ही गेलो तर आज मूलभूत सुविधासुद्धा तांड्यामध्ये नाही आहेत. त्यामुळे बंजारा समाज प्रचंड मागास आहे, त्या ठिकाणी कुठल्याही सुविधा नाहीत. शैक्षणिक, आर्थिक, राजकीयदृष्ट्या प्रचंड मागास असलेल्या समाजाला जोपर्यंत अनुसूचित जमातीच्या सवलती मिळणार नाही तोपर्यंत या समाजाचा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी विकास होणार नाही आणि खरोखर आम्हाला स्वातंत्र्य मिळालं असंही आम्ही म्हणू शकणार नाही. म्हणून अनुसूचित जमातीमध्ये या समाजाचा समावेश व्हावा म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये आज समाज एकवटलेला आहे आणि ही मागणी आम्ही शासनाकडे रेटतोय.